या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेत असलेली कोकणातील रोरो सेवा सुरू होण्याचा अखेर मुहूर्त सापडलाय. मुंबई ते कोकण हा प्रवास आता सुकर होणार असून दसऱ्याच्या मुहूर्तावर रोरो फेरी सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. सागरी महामंडळाकडून चाचपणी सुरू आहे. आमदार निलेश राणेंना मंत्रिपद मिळू दे, दुसरा सोन्याचा पाय अर्पण करू असं साकडं सिंधुदुर्ग राजाला घालण्यात आलं. बांद्यात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू जप्त केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 13,81,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सफाई कामगारांना त्यांचे मूलभूत हक्क मिळालेच पाहिजेत, मी त्यांच्या नेहमीच पाठीशी आहे. कामबंद आंदोलनाद्वारे जनतेला वेठीस धरण्याचं काम काही मंडळी करतायत, हे योग्य नाही. त्यांनी कायदेशीर मार्गाने लढा लढावा असं मत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलं आहे. माहिती अधिकाराखाली माहिती देण्यास विलंब केल्याप्रकरणी राज्य माहिती आयोगानं तलाठी गोठोस यांना कारवाई का होऊ नये याबाबत खुलासा देण्याचे निर्देश दिले. तसेच तहसीलदार कुडाळ यांनाही या प्रकरणी पुढील सुनावणीत शपथपत्र सादर करण्याचे आदेश दिले. दारूच्या नशेत आईचा खून करणारा संशयित रवींद्र रामचंद्र सोरफ याची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर मंगळवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. गोवा बांबोळी येथील रुग्णालयात दाखल असलेल्या सावंतवाडीच्या एका रुग्णाला तातडीच्या शस्त्रक्रियेसाठी B+ रक्तगटाच्या रक्ताची आवश्यकता होती. युवा रक्तदाता संघटनेचे खजिनदार अनिकेत पाटणकर यांनी तात्काळ रक्तदान केल्यानं रुग्णाचे प्राण वाचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत भाजप युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडी डिजिटल फिरता दवाखाना सुरू केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन ते महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या पंधरवड्याचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कोकणातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालेवाडा उभा बाजार हनुमान मंदिर गणेशोत्सव मंडळ, वैश्यवाडा हनुमान मंदिर गणेशोत्सव मंडळाच्या 21 दिवस विराजमान गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला. All India Gems and Jewellery Domestic काउन्सिलच्या वतीनं जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सचे संचालक आनंद पेडणेकर यांचा सन्मान केला जाणार आहे. हिंदुस्थानातील सर्वाधिक पसंतीचे रिटेलर म्हणून त्यांना गौरविण्यात येणार आहे. दापोली तालुक्यातील केळशी किनारा मोहल्ला इथं पोलिसांनी छापा टाकून 4 लाखांचा चरस जप्त केलाय. या कारवाईत अब्रार इस्माईल डायली याला अटक करण्यात आली आहे. शिरवळ शहराच्या मुख्य बाजारपेठेत मंगळवारी तरुणावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. या गोळीबारात मिनाज इक्बाल शेख याच्या हाताला गोळी चाटून गेल्यानं तो किरकोळ जखमी झालाय.
घराच्या कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले आणि वापरत असलेले एकूण 4,17,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी सासूनं केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी सून दुर्वा सावंत यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना लांजा तालुक्यात घडली आहे. राजापूरमध्ये 10 तर संगमेश्वरमध्ये 18 जनावरांना लंपी झाल्याचं पशु विभागाकडून सांगण्यात आलं. संगमेश्वर तालुक्यात लंपीमुळे मृत पावलेल्या जनावरांच्या आकडेवारीत तफावत असल्याचं दिसतंय. राजापूर तालुक्यातील पेंडखळे भू रस्त्यावरून दुचाकीनं प्रवास करत असताना अचानक बिबट्यानं उडी टाकल्यानं दुचाकीचा अपघात होऊन अनिल चिपटे हे जखमी झाले. त्यामध्ये अनिल यांना गंभीर दुखापत झाल्यानं पुढील उपचारासाठी रत्नागिरी इथं हलवण्यात आलं. मुंबईतील शिवाजी पार्क येथील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा प्रकार घडलाय. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण होतं. शिवाजी पार्क येथील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा प्रकार घडलाय. त्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी पुतळ्याची पाहणी केली. राज्यातील ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधत 1 कोटी महिलांना लखपती बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. त्यासाठी महिलांना सबलीकरणाच्या विविध संधी उपलब्ध करून दिल्या जातील, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मंत्री छगन भुजबळांना कोर्टानं दणका दिलाय. मंत्री छगन भुजबळांविरोधातील 2021चं बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश विशेष न्यायालयानं दिले आहेत. सर्व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार त्या लाभार्थींना आता दरमहा 1500 रुपयांऐवजी 2500 रुपये मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या दिवंगत आई हिराबेन मोदी यांचा AI generated video सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून तात्काळ हटवण्याचे निर्देश पाटणा उच्च न्यायालयानं काँग्रेसला दिले. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून EVMवरील मतपत्रिकेत महत्त्वाची सुधारणा करण्यात येणार आहे. आता EVM मतपत्रिकेवर उमेदवारांचा रंगीत फोटो असणार आहे. मुलीच्या लग्नासाठी घेतलेल्या कर्जाचा अनेक वर्षांपर्यंत कुटुंबावर मोठा परिणाम होतो, असं निरीक्षण नोंदवत सर्वोच्च न्यायालयानं एका वडिलांनी मुलीच्या लग्नाचा खर्च भागवण्यासाठी वडिलोपार्जित मालमत्ता विकण्याचा निर्णय योग्य ठरवला आहे. पाकिस्तान क्रिकेट टीम आशिया चषकातून बाहेर पडली आहे. पाकिस्तानचा आजचा UAE बरोबरचा होणारा सामना होणार नाही. PCBनं खेळाडूंना हॉटेलमध्येच राहण्याचे आदेश दिले.